गिरजापूरमध्ये येते मित्रांनो म्हैस, पाहू शकता समोर तुम्ही. 1.5 लाख रुपये किंमत सांगलेली याची. कासोटा पण पाहू शकता तुम्ही.
धुलिया की म्हैस भैया, धुलिया की म्हैस.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी वसमतच्या म्हैस बाजार तुम्हाला दाखवणार आहे आणि आज मित्रांनो मंगळवार आहे आणि तुम्हाला तो ॲड्रेस पण सांगतो, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. वसमत तालुक्यामध्ये मित्रांनो खूप मोठा म्हैस बाजार असतो. तर पाठीमागे पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात म्हैस बाजार भरलेला आहे. संपूर्ण म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. मुरा जातीच्या, गावरान संपूर्ण जातीच्या म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला मी काय म्हशीची किंमत आहे तर पाहू शकता मित्रांनो, खूप म्हशी आलेल्या आहेत संपूर्ण या ठिकाणी मित्रांनो म्हशीचा बाजार भरलेला आहे.
मोठ्या मापाची म्हैस ही.
तर भाऊ नाव काय तू?
अमोल बबनराव आंबोरे, राहणार वसमत.
गाव कोणतं आहे? आणि एकदा फोन नंबर सांग तुझा.
8975375190.
आज वसमतच्या म्हैस बाजारामध्ये किती म्हैस घेऊन आला भाऊ तू?
चार म्हशी होती, आता एक दिली.
दिली का आता? ती केवढ्या दिली?
ती 95ला.
95 दिली का? तर हिची काय किंमत म्हणली?
हिची 21, मोठ्या मापाची म्हैस आहे.
मोठ्या मोठ्या म्हशी आहे का?
म्हैस दाखवा मागून पुढून.
हो. म्हैस पाहू शकता मित्रांनो, कास पण पाहू शकता मित्रांनो, 8 दिवसाची कच्ची आहे.
8 दिवसाची कच्ची आहे. जाफर क्रॉस आहे.
जाफर क्रॉस आहे का? जाफर क्रॉस आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही म्हैस. 8 दिवसाची कच्ची आहे ना? तर काय म्हणली याची किंमत?
1,10,000.
1,10,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. दादा किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
दूध काय चालू आहे आता?
तिला आता सध्या विली नाही, ती गाभण आहे.
गाभण आहे का?
6-6 लिटर दूध दिलेली म्हैस आहे.
आधी मित्रांनो आधीच्या याच्या आधीच्या इथला मित्रांनो 6-6 लिटर दूध दिलेलं आहे. आता गाभण आहे मित्रांनो. अजून किती दूध घेते?
8 दिवस घेते.
8 दिवस घेते का? ठीक. किंमत कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल.
ती गावरान आहे ना?
ही गावरान दुसऱ्या दुसऱ्या 6 दात वगैरे.
तिची काय साधा वगैरे आहे का? तर काय हिची काय म्हणली किंमत?
हिचे 90,000.
90,000 किंमत सांगलेली आहे. किती दिवस घेते आता ही? इल्ली रात्री इल्ली का मित्रांनो?
ती विली रात्री.
रात्री इल्लेली आहे. हिचं काय दूध चालू होतं आधी?
हिचं पहिल्या रोला 4-4 चालू होतं.
4-4 चालू होतं का? तर पाहू शकता मित्रांनो गावरान आहे. काय म्हणली हिची किंमत?
हिचे 90,000.
90,000 किंमत सांगलेली आहे. किंमत कमी जास्त होईल ना हिची? मग
कमी जास्त होईल, गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त देऊन टाकू.
हिची काय सांगली किंमत?
ही जाफर क्रॉस, हिचे 95,000.
जाफर क्रॉस आहे मित्रांनो, 95,000 किंमत सांगलेली आहे. हिचं हे आहे ना वासुर आहे, पाहू शकता, परदेशी लिहिली आहे.
हे वासरू परवा दिवशी विली. वगार आहे कासाला.
हिला दूध काय चालू होतं आधी?
हिला 5-5.
5-5 लिटर दूध चालू होतं मित्रांनो. किती दातामध्ये आहे म्हणली?
ही तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही का? पाहू शकता मित्रांनो. तर त्या फोन नंबर सांग तुझा.
8975375190.
तर या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप दर मंगळवारच्या म्हैस बाजारामध्ये या या ठिकाणी मित्रांनो दावणीला खूप चांगल्या म्हशी असतात. दादांना खूप चांगल्या म्हशी घेऊन येतात. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता मित्रांनो आणि कमेंट पण करू शकता.
बिंदास कमी जास्त करून देऊ. मग काय चाललं व्यापारी, राम राम.
तर पाहू शकता मित्रांनो, ही पण खूप मोठी दावण असते.
गया हुआ खाना खाने संडास को संडास को.
अरे बोल रे 10 20 बोल बोल. 1.5 लाख रुपये बाबा, 1.5 लाख रुपये किंमत.
तर मित्रांनो हिची 1.5 लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
वो 1.5 लाख येते.
जाफर आहे ना, गिर जाफर आहे मित्रांनो.
जाफर गिर जाफर
किती दातामध्ये आहे?
हा
किती दातामध्ये? दात किती दात आली का?
जाता आली.
तर दूध काय चालू होती आधीच्या त्याला? दूध काय चालू होतं? दूध दूध 14 लिटर दूध.
दूध 14 लिटर, 14 लिटर 7 7.
पाहू शकता मित्रांनो, खूप मोठी मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. 14 लिटर दूध चालू होतं मागालच्या. आता गावान आहे ना इल्ली 10-12 दूध घेते मित्रांनो अजून.
गाभण गाभण 10-12 दिवस राहिले ते.
गिर जाफरमध्ये येते मित्रांनो म्हैस, खूप मोठी आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगली याची. 1.5 लाख रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही तिची कास पण पाहू शकता, मोठ्या मापाची म्हैस आहे. हिची काय किंमत सांगली याची?
तिची 21
1,20,000 किंमत सांगलेली आहे. की दातामध्ये ही दाते आलेली आहे.
जाती आली.
दूध काय चालू आहे आता?
तू 12 लिटर चालू आहे त्याला कच्चा दूध.
कच्चं दूध मित्रांनो 12 लिटर दूध चालू आहे. पाहू शकता तुम्ही, मागून कसोटा पण पाहू शकता, समोर पण पाहू शकता मित्रांनो तुम्ही. मोरामध्ये येते नाही, मोरामध्ये येते मित्रांनो.
मुरा मुरा
हिची काय किंमत सांगली?
1.10.
1,10,000 किंमत सांगलेली आहे. गाभण आहे का?
गाभण आहे गाभण 10-12 दिवस राहिले.
किती महिन्याची गाभण होता ही? तर पाहू शकता हिची काय सांगली?
अभी कहाँ है?
जाफरमध्ये येते ना?
21 जाफर जाफर 21.
1,21,000 किंमत सांगलेली आहे. किती दातामध्ये आहे?
जाती आली ती गाभण.
गाभण आहे का? पाहू शकता मित्रांनो, जाफरमध्ये येते. हिची काय सांगली का दादा किंमत?
तिची 1.10 सांगा.
1,10,000 किंमत सांगलेली आहे. पाहू शकता, गाभण आहे पण
मागून घ्या, मागून. हो गाभण आहे.
चांगल्या म्हशी असतात. दर मंगळवारच्या म्हैस बाजारामध्ये इथं खूप चांगले म्हशी असतात, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकता, खूप मोठी मापाची म्हैस आहे. गिर जाफरमध्ये येते मित्रांनो म्हैस, पाहू शकता समोर तुम्ही. 1.5 लाख रुपये किंमत सांगलेली आहे याची. कासोटा पण पाहू शकता तुम्ही.
धुलिया की म्हैस है भाई, धुलिया की म्हैस है. लगा लगा ते नंबर चुकला मेरा. बोलतो
काय थांबा. तर मित्रांनो, काका नाव काय तुमचं?
अफरोज शेख.
फोन नंबर सांगा आता.
9881224785.
ठीक आहे, या नंबरवर मित्रांनो तुम्ही या दावणीच्या म्हशी पाहिजे असेल तुम्ही या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगल्या म्हशी आहेत, गॅरंटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. तुम्ही संपूर्ण म्हशीचा कासोटा पण पाहू शकता.
गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो. तर पाहू शकता संपूर्ण म्हशीचं काय हे जाफर आहे मित्रांनो, पाहू शकता.
ही जाफर आहे. ही जाफर आहे पा, ही जाफर म्हणतात त्याला.
गिर जाफरमध्ये पाहू शकता तुम्ही म्हैस, प्युअर गिर जाफर आहे.
ही मुरा हरियाणा गाभण.
मुराची आहे मित्रांनो, मुरा आहे, हरियाणा आहे.
हा गाभण आहे. ही एक मुरा हरियाणा आहे. हिचे 8 दिवस बाकी आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप वसमतच्या बाजारामध्ये या मंगळवारच्या बाजारामध्ये खूप म्हशी आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण काय म्हशीची किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता, खूप जास्त म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये.
ये आदमी बाद में कम बेचेंगे, दो कम को बेचेंगे मामा. 500 काही गोष्ट नाही हो, 500ची गोष्ट नाही, 500.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप म्हशी आलेल्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये.
आता त्याला फोन लावतो मी आता.
तर तुमची आहे का? तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता या मंगळवारच्या बाजारामध्ये इथं पण खूप मोठी दावण असते. दादा खूप चांगली जनावर असतात दादापाशी. दादा, नाव काय तुझं?
अथर व्यापारी.
तर फोन नंबर सांग तुझा.
7887758086.
तर या म्हशीची काय किंमत सांगली?
हे म्हशी सांगायचे 82,000.
80,000 का? किंमत म्हणला?
कोणती? ह्याचे 75.
75,000 किंमत सांगली आहे. गाभण आहे ना?
हो, गाभाने 5 महिन्याचे.
5 महिन्याची गाभण आहे.
हो.
ही किती, हिची काय किंमत सांगली?
याचे 85.
85,000 किंमत सांगली आहे. किती महिने गाभण आहे?
5.5.
5.5 महिन्याची म्हैस मित्रांनो लागलेली आहे. आणि संपूर्ण म्हैस तपासून भेटता ना?
हो, पुन्हा तपासून.
तपासून भेटता मित्रांनो. तर हिची काय किंमत म्हणली?
याचे सांगायचे मग 75.
75च का? तर किती महिन्याची गाभण आहे ही?
हे 5 महिन्याची.
5 महिन्याची मित्रांनो गाभण आहे. तर संपूर्ण तुम्हाला म्हशी मित्रांनो तपासून भेटता, गॅरंटीच्या म्हशी आहेत. तर तुम्ही दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय किंमत सांगली?
याचे सांगायचे मग 70.
70 का? किती महिन्याची गाभण ही पण?
हे 4 महिन्याची.
4 महिन्याची आहे. तर हिची काय सांगली?
याचे सांगायचे 80,000.
80,000. ही किती महिन्याची गाभण आहे?
5.
5 महिन्याची आहे का? हिची?
हे 6 महिन्याची.
6 महिन्याची मित्रांनो. किती किंमत म्हणली याची?
75.
75,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. संपूर्ण म्हशी 5-6 महिन्याच्या पर्यंत गाभणी आहेत मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. संपूर्ण गॅरंटीच्या म्हशी आहेत, तपासून भेटतील तुम्हाला. आणि दादा, किंमत कमी जास्त होईल ना? किंमत कमी जास्त होईल मित्रांनो, पाहू शकता.
हे म्हणायची.
का तुमची आहे का? तुमची आहे का? काय सांगली किंमत भाऊ याची?
1,20,000.
1,20,000 का?
म्हशी.
एका म्हशीची का? काय दूध चालू आहे तिला?
त्या कालेज दिली.
ही का? का हिची काय म्हणली किंमत?
1,30,000.
हा, तर किती दूध चालू आहे हिला?
3 लिटर सध्या काच.
3 लिटर का सध्या का? कच्चं दूध आहे ना?
हा, 1,40,000.
हिची काय म्हणली किंमत? 1,40,000. किंमत जास्त कमी जास्त होईल ना?
नाही होत.
होत नाही का? दा तुमची आहे का?
हो.
काय किंमत सांगली याची?
65,000.
65,000 सांगलेली आहे. गावरान आहे का?
गावरा.
गावरान आहे मित्रांनो. 65,000 रुपये किंमत सांगलेली आहे. हे घ्यायचं वासरू? वासरू आहे. तर दूध काय चालू आहे हिला?
अडीच अडीच.
2.5-2.5 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तर दादा, हा 3 दिवस झाले कच्ची दूध, दुधाला कच्ची आहे मित्रांनो.
3 दिवस झाले येऊन. 3च दिवस झाले ते.
तर दादा, नाव काय तुझं?
प्रकाश चव्हाण.
गाव कोणतं आहे?
जोडजवळ.
तर तुझा फोन नंबर सांग.
9325 187255.
हा, तर मित्रांनो, तुम्हाला ही गावरान म्हैस आवडत असेल तर तुम्ही दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. खूप चांगली म्हैस आहे. तुमची आहे का?
हो.
हिची काय सांगली किंमत? तुमची आहे?
तिचे 60,000.
60,000 किंमत सांगलेली आहे. जाफरमध्ये येते नाही? तर हिला काय दूध चालू आहे?
तिला सध्या 1.5 लिटर दूध चालू आहे. 1.5 महिना झाला गाभाचा.
हा, तर मित्रांनो, हे वासरू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
ही वगार आहे तिची.
तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर आहे ना?
हो.
दादाचा नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमची आहे का? तुमची आहे? तर तुमची आहे का? तर मित्रांनो पाहू शकता. काका, नाव काय तुमचं?
साहेबराव काळे.
गाव कोणतं आहे?
म्हैसगाव.
तर काय सांगली म्हशीची किंमत?
किंमत 1.5.
1,05,000 किंमत सांगलेली आहे. गावरानमध्ये येते काही?
हो, कोकणीमध्ये.
कोकणमध्ये येते का?
हो.
तर हिला आधीच्या इथला काय दूध चालू होतं?
4-4 लिटर.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो हिनं. तर आता गाभण आहे ना?
हो.
तर किंमत काय म्हणली याची?
1.5.
1,05,000 का? तुमचा फोन नंबर सांगता का?
पण मला काय कळत नाही.
ठीक आहे मित्रांनो, तर कोणा पाहिजे असेल तुम्ही वसमतच्या म्हैस बाजारामध्ये भेट द्या कधीतरी. खूप चांगल्या म्हशी आलेल्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये, तुम्ही पाहू शकता.
ठीक. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, दर मंगळवारचा बाजार ही पण खूप चांगली दावण असते. आणि मित्रांनो उगारी पण आलेले आहेत. उगारीची काय किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका एक मिनिट, एक दोन आहेत का? तर मित्रांनो काकांना पाहू शकता वसमतच्या म्हैस बाजारामध्ये दोन म्हशी घेऊन आलेले आहेत. काका नाव काय तुमचं?
प्रकाश पवार.
एकदा तुमचा फोन नंबर सांगा.
9767137793.
गाव कोणतं आहे तुमचं?
दगड पिपरी.
तर ह्या म्हशीची काय किंमत सांगली?
85 सांगायला.
85,000 सांगली का? दूध काय चालू आहे?
हा, दूध चालू आहे 3-3 लिटर.
3-3 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. गावरानमध्ये येते ना?
हा, गावरान.
हिचे हे वासरू आहे का?
हा, हे वाट.
पाहू शकता मित्रांनो, हे वासरू आहे. हिची काय किंमत म्हणली?
तिचे 72,000.
72,000 किंमत सांगली आहे. गाभण आहे का?
गाभण आहे ती.
गावरानमध्ये ही पण सोलापूरमध्ये येते मित्रांनो.
सोलापुरी.
किती महिन्याची गाभण आहे?
ये झाली आता 4 दिवस.
या झालेली आहे मित्रांनो. तर काका किंमत कमी जास्त होईल ना?
4 दिवस होती होती होती.
तर किंमत कमी जास्त मित्रांनो होईल.
आल्याच्या नंतर कमी जास्त किंमत होती.
तुम्ही एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
9767137793.
तर तुम्ही काकाला या नंबर बनवतो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. खूप चांगल्या म्हशी असतात. दर मंगळवारच्या बाजारामध्ये काका म्हशी घेऊन येतात, तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वगारी पण आलेली आहेत तुमच्या. आता याची काय किंमत सांगली? इथल्या का तरी सांगा ना किंमत काय? 35,000 सांगली आहे मित्रांनो याची किंमत. याची काय सांगली? 25. मित्रांनो या दोन्ही पण वगारी विकलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला वगारी पाहिजे असेल तुम्ही वसमतच्या म्हैस बाजारामध्ये कधी पण भेट द्या. खूप चांगल्या म्हशी वगारी भेटतात तुम्हाला वसमतच्या म्हैस बाजारामध्ये. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी पण खूप मोठी दावण असते वसमतच्या म्हैस बाजारामध्ये. तर ह्या म्हशी खूप विकलेल्या आहेत तुम्ही या दावणीच्या मित्रांनो, फक्त 2-3 राहिलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता. हा,
बबनराव मामा.
हिची काय किंमत म्हणली?
काय म्हणले?
हिची किंमत काय सांगली?
85.
85,000 किंमत सांगलेली आहे. जाफरमध्ये येते नाही?
हा, जाफर.
किती दातामध्ये आहे?
6 आहे दात.
6 दातामध्ये आहे मित्रांनो, गाभण आहे. तर पाहू शकता तुम्ही. हिची काय सांगली किंमत? 80,000 का? 5 महिन्याचे गाभण आहे मित्रांनो, तपासून भेटेल तुम्हाला. हिची काय सांगली किंमत? 80,000 का? मुरा आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्हाला 80,000 किंमत सांगलेली आहे. या वगैरेची काय सांगली? काय सांगली हिची किंमत? तर पाहू शकता मित्रांनो, वगैरे मुरामध्ये येते मित्रांनो, प्युअर मुरा आहे. तर कोणा पाहिजे असेल तुम्हाला नंबर पण विचारतो. हिचा काय किंमत म्हणली?
त्याची 25,000.
25,000 किंमत सांगलेली आहे. हिची काय सांगली?
तिचे पण 25.
हे कोणती जाफरमध्ये येते काही?
ती जाफर आहे, ही मुर्रा आहे.
ही जाफर आहे मित्रांनो आणि मुरा आहे. तर तुम्हाला नंबर पण विचारतो. तर नाव काय तुमचं?
उद्धव बबनराव पाटील, राहणार वाखारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां,
मोबाईल नंबर घ्या, 9763303126, 8788372880.
फोन नंबर सांगा. हां हा, तुमच्या ते म्हणजे गावात पण तुमच्या म्हशी आहेत ना? तर मित्रांनो कोणाला म्हशी पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कारण की शिवकृपा डेअरी फार्म खरेदी विक्री वाखारी या ठिकाणी तुम्हाला खूप चांगल्या म्हशी भेटतात.
हा, घरी बी घरी. शिवकृपा डेअरी फार्म, म्हैस खरेदी विक्री.
तर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. दादापाशी खूप क्वालिटीच्या म्हशी असतात, खूप गॅरंटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, तपासून भेटतात तुम्हाला.
तपास.
तुम्ही कधी पण वाखारी या गावी भेट द्या. ठीक आहे.
या ठिकाणी पण मित्रांनो खूप मोठी दावण असते वसमत बाजारामध्ये, म्हैस बाजारामध्ये. तुम्ही पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीचे जनावर असतात दादापाशी. तर तर किती आणल्या म्हशी?
असे चार.
चार आणलेत का? एकदा नाव सांग भाऊ तू.
गणेश दशरथे.
आणि गाव कोणता आहे? वसमत आहे ना?
वसमत.
तर फोन नंबर सांगा.
8788091493.
इथून का? तर पाहू शकता मित्रांनो, हे मुरा आहे ना?
मुर्रा आहे. आपला 5-5 लिटर दूध आहे, 10 लिटर दोन टायमच.
5-5 लिटर दूध चालू आहे मित्रांनो.
गॅरंटी.
गॅरंटीची आहे आणि इल्ली आहे ना?
3 दिवस झाले मग.
3 दिवस झालेले आहे ना वासरू. तर वासरू पाहू शकता.
हो.
काय म्हणली किंमत?
1.5.
1.5 का? किती किती वितान आहे?
दुसरं नाही.
दुसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हिच्या काय किंमत सांगली?
65,000.
65,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गावरान नाही.
हो.
हिचे काय किती वितान आहे?
तिसरा नाही.
तिसरा नाही का? तर पाहू शकता मित्रांनो, गावरान आहे. हे वासरू पण आहे तिचं. याला काय दूध चालू आहे?
3-3 लिटर.
3-3 लिटर दूध चालू आहे. हिची काय किंमत म्हणली?
तिची एकदा मुर्रा आहे.
1,10,000 का?
गाभण आहे.
गाभण आहे मित्रांनो. किती महिन्याची गाभण आहे?
बिया झाले.
या झालेली आहे. तर काय म्हणली याची किंमत म्हणली?
1,10,000.
1,10,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. 10 दिवस घेते मित्रांनो अजून. किती वितान आहे? दुसऱ्या नाही मित्रांनो, पाहू शकता. हिची काय सांगली किंमत? 1,20,000 किंमत सांगलेली आहे मित्रांनो याची. मुरामध्ये येते काही? जाफरमध्ये येते मित्रांनो, पाहू शकता समोर. हिचे काय सांगली?
तिचे 95.
95,000 सांगलेली आहे मित्रांनो. मुरा आहे ना?
मुर्रा आहे. तिला 5-5 दूध आहे.
हीच 5-5 लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो, कोणाला म्हैस पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि यांचे म्हणजे डेअरी फार्म आहे ना तुमचं? तर तुम्ही लक्ष्मी डेअरी फार्म आहे मित्रांनो.
लक्ष्मी डेअरी.
तुम्हाला घरी म्हणजे दादा घरी पण म्हशी आहेत. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. तुम्ही कधीतरी भेट द्या. लक्ष्मी डेअरी फार्म आहे ना, तर या ठिकाणी तुम्ही भेट देऊ शकता मित्रांनो. खूप चांगल्या म्हशी आहेत या ठिकाणी मित्रांनो, पाहू शकता. शेतकऱ्याच्या पण म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण या शेतकऱ्याच्या म्हशी आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असे तुम्हाला संपूर्ण म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत मित्रांनो.